S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सिन्नर तालुक्यातील वावी येथून रशियात गेलेल्या अश्विनी राजेंद्र गोराणे या एकवीस वर्षीय तरुणीचा सेल्फी घेताना पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक चौदा जुलै रोजी घडल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेमुळे गोराणे कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. तालुक्यातील दुसिंगवाडी येथील मूळचे रहिवासी असलेले गोराणे कुटुंबीय हे गेल्या काही वर्षापासून वावी येथे वास्तव्यास आहे. त्याच कुटुंबातील अश्विनी राजेंद्र गोराणे हिला इयत्ता बारावीत चांगले गुण मिळाल्याने रशियातील तंबोटा युनिव्हर्सिटी या विद्यापीठात एम बी बी एसच्या अभ्यासक्रमासाठी तिने प्रवेश घेतला होता. मंगळवार दिनांक तेरा जुलैच्या रात्री साडेआठपर्यंत ती आपल्या कुटुंबाच्या संपर्कात होती. बुधवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी सातच्या सुमारास संबंधित विद्यापीठाच्या मुंबई येथील मध्यस्थाला फोन आला की विद्यापीठाच्या कॅम्पस परिसरात अश्विनी आपल्या मैत्रिणींसोबत फिरत असताना सेल्फी घेताना पाण्यात बुडाली व तिचा दुर्दैवी अंत झाला असे सांगण्यात आले. घटनेची माहिती गोराणे कुटुंबियांना मिळताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे व ही बातमी सर्वत्र समजताच तालुकाभरातून हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.